नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आळीच्या व्लॉगमध्ये आपण पाहिले असेल की आपली काल कोथिंबीर आपण काढली आणि ती निम्मी काढली आणि रात्रीच पाऊस झाला, त्याच्यामुळे आत्ता आपण रानात आलेलो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे की किती कोथिंबीर काढली आणि किती बाकी राहिलेली आहे. आणि त्याचबरोबर काल आपल्या जनावरांसाठी आपण रानामध्ये मकासुद्धा कापली होती, परंतु आपल्या कामामुळे आपल्याला जास्त उशीर झाला आणि मकासुद्धा आपल्याला आणता आली नाही. तर ती मका आत्ता आपण जाऊन आणणार आहोत. तर मित्रांनो, रात्री चांगला जास्त पाऊस झालेला आहे, आपल्या वावरामध्ये सुद्धा पाणी साठले होते. तर रात्रीचा अंधार असल्यामुळे आपल्याला कळले नाही किती पाऊस वगैरे झाला, परंतु जास्त पाऊस झालेला आहे. आपण पाहू शकतो की या रानामध्ये आपली कोथिंबीर आपण टाकलेली आहे, संपूर्ण चिखल झालेला आहे. आत्ता जवळपास मित्रांनो तीन वाजलेले आहेत, दिवसाचे मित्रांनो तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता आपण आज रानामध्ये आलेलो आहे. आपल्याला बाकीचे दुसरे काम होते तर ते आपण संपूर्ण काम उरकून घेतलेलं आहे आणि आता आपण आपल्या रानामध्ये आलेलो आहे. तर आपण पलीकडे पाहू शकतो की याच्यामध्ये आपण मेथी टाकलेली आहे. मेथीसुद्धा मित्रांनो चांगली आहे. आपल्याला तिला आत्ता एक फवारणी घ्यायची होती, परंतु आत्ताच ऊन पडले आहे. सकाळपासून पाऊस थोडा थोडा चालू होता आणि आता ऊन पडल्यामुळे आपण आत्ता रानामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही जी मेथी आहे तर ती एक बारा दिवसाची मित्रांनो आता मेथी आपली झालेली आहे. यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची होती आणि त्याच्याबरोबर एक खताची आपल्याला फवारणी याच्यामध्ये घ्यायची होती, परंतु आत्ताच पाऊस उघडलेला आहे आणि आणि आत्ताच ऊन पडलेलं आहे, याच्यामुळे फवारणी घेण्यासाठी आपल्याला जमले नाही. सकाळपासून ऊनच नव्हते, सारखे रिमझिम रिमझिम पाऊस हा चालू होता. तर मित्रांनो, वीस किलो आपण याच्यामध्ये मेथी टाकलेली आहे. एक सहा ते सात पान मित्रांनो हे रान असेल. अशा प्रकारे मित्रांनो एक नंबर व्यवस्थित मेथी उगवलेली आहे. तर मित्रांनो, हा आपला हा मेगा स्वीटचा प्लॉट आहे मित्रांनो.
याला थोडं तणनाशक मारल्यामुळे हा म्हणजे थोडासा पडलेला आहे आणि त्याचबरोबर जास्त पाऊस झाल्यामुळे जास्त थोडे वारंसुद्धा असल्यामुळे हे जे मेगा स्वीट आहे तर हे खाली पडलेले आहे. तर मित्रांनो, ही पहा आपल्या कोथिंबीरीचे वावर. तर आपण पाहू शकतो की मधला जो पट्टा आहे तर तेवढी फक्त कोथिंबीर आपली काल उपटून नेलेली होती. आणि ही जी कोथिंबीर आहे तर ती आता आज सुद्धा पाऊस झाला आहे आणि आज सुद्धा जर पाऊस पुन्हा झाला रात्री वगैरे तर हे जी कोथिंबीर आहे तर ती पूर्णपणे खराब होऊन जाईल. कारण की सारखी पाणी पाणी म्हटल्यावरती आता जो पाला वगैरे आहे तो पूर्णपणे सडून जाईल आणि आपल्याला ही जी कोथिंबीर राहिलेली आहे तर ती काढतासुद्धा येणार नाही. तर अजून जवळपास एक काल जे आहे त्यात आपण अडीच हजार कोथिंबीर काढून नेली आणि अजून याच्यामध्ये अडीच हजारच्या आसपास कोथिंबीर आपल्याला सापडणार आहे. परंतु आज जर पाऊस झाला आणि असाच जर एक दोन दिवस पाऊस लागून राहिला तर पूर्णपणे कोथिंबीर जी आहे तर ती खराब होईल, आपल्याला एकसुद्धा मोड हाती लागणार नाही. आपण पाहू शकतो की आत्ताची जी कोथिंबीर आहे तर ते अशा प्रकारे कुठे कुठे खराब व्हायला लागलेले आहे. पाऊस मित्रांनो बऱ्यापैकी झालेला आहे. आपण पाहू शकतो की रानात अजून सुद्धा पूर्णपणे चिखलच आहे. आणि मित्रांनो, या रानाच्या वरती आपण फेकणीद्वारे मित्रांनो पंचगंगाचे कांदे केलेले आहेत. पण पाहू शकता की फेकणीद्वारे मित्रांनो कांद्याचा हा पण प्लॉट केलेला आहे. पण एकसारखा मित्रांनो ह्याची उ जी उगवण आहे तर ती एकसारखी व्यवस्थित झालेली आहे. आणि आज मित्रांनो याला आपल्याला <clears throat> तणनाशक मारायचे होते आणि मेथीला सुद्धा आपल्याला औषध मारायचे होते, परंतु पाऊस सारखा चालू असल्यामुळे आपल्याला याला औषधसुद्धा मारता आले नाही. जर आज रात्री जर पाऊस झाला नाही तर आपण याला उद्या तणनाशकाची फवारणी करून घेणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता की अशा प्रकारे हा आपला एक कांद्याचा प्लॉट आहे. चला तर आता आपण जनावरांसाठी खायला घेऊन येऊयात, कारण की पुन्हा पाऊस वगैरे आला तर पुन्हा लाईटीचा कुठे कुठेतरी प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला कुट्टी करण्यासाठी पुन्हा सुद्धा अडचण येते. जर पाऊस झाला आणि जर लाईट जर नसेल तर आपल्याला तर आपण ट्रॅक्टरवरती दारा काढतो, परंतु कुट्टीची आपल्याला अडचण येते. त्याच्यामुळे आपण आता जाऊयात आणि जनावरांसाठी मका घेऊन येत. मका मित्रांनो कालच कापलेली आहे, परंतु काल पाऊस झाल्यामुळे उशीर झाल्यामुळे आपल्याला आणता आली नाही. आता सुद्धा आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो वावरात जाणार नाही. बघूयात आता पुढे तरी आपल्याला साईडला ट्रॅक्टर उभा करावा लागेल आणि त्याच्यावरती आपल्याला मका टाकून आणावी लागेल. तर मित्रांनो चला तर आता आपण मका घेऊन येऊयात.
तर मित्रांनो, आपण या कोपऱ्यावर आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो आपण वावरामध्ये आणलेला आहे. अं, एवढा सुद्धा पाऊस झालेला नाही की या तालीमध्ये पाणी यावं. त्यामुळे मित्रांनो, आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो आपण या मकाच्या जागेवरती डायरेक्ट आणलेला आहे. आपण पाहू शकता की ही जी मका आहे तर ती कालच तोडून ठेवली होती, परंतु आपल्याला कामाअभावी नेता आले नाही आणि संध्याकाळी पाऊस सुद्धा आला. तर आपण आता इथे ट्रॅक्टर लावूयात आणि ही जी संपूर्ण मका जी आहे तर ती ट्रॅक्टरवरती रचून घेऊयात. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने मका रचून चालवलेली आहे गायींना.